नमस्कार, मी दिव्या हुरकट रांदड. पाहूयात आजच्या महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. प्रचार सभांमधून शेतकऱ्यांना महायुतीकडे खेचण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मोठी घोषणा केली आहे. सोयाबीनला किमान आधारभूत किंमत सहा हजार रुपये प्रति क्विंटल देण्यात येईल अशी घोषणा पंतप्रधानांनी केली आहे. सोयाबीन शेतकऱ्यांना आधार म्हणून महायुती सरकारने पूर्वी पाच हजार रुपयांची मदत जाहीर केली होती. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी भावांतर योजनेची घोषणा केली. या माध्यमातून शेतकऱ्यांना त्यांच्या सोयाबीनला हमी भावापेक्षा कमी दर मिळाल्यास फरकाची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात टाकणार असं वचन दिलं. पंतप्रधान Narendra Modi यांनी आता सोयाबीनला सहा हजार रुपयांचा हमीभाव देण्याची घोषणा केली आहे. पश्चिम विदर्भात दिवाळी आणि नंतरच्या दिवसातील ग्रामीण भागातील अर्थव्यवस्था साधारणतः सोयाबीनच्या उलाढालीवर अवलंबून असते. नेमक्या याच पिकासाठी घोषणा पंतप्रधान मोदींनी केल्याने सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. गेल्या विधानसभा निवडणुकीनंतर म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये Sharad Pawar यांनी राज्यपालांना पत्र पाठवलं. त्यामुळेच महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लागू झालं असा खळबळजनक दावा उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केलाय. हे पत्र आपल्याच कार्यालयात टाईप करण्यात आलं असाही दावा फडणवीसांनी केलाय. एका मराठी दैनिकाला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी हा खुलासा केलाय. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर राज्यात मोठ्या घडामोडी घडल्या होत्या. या दरम्यान कुठल्याच पक्षाकडे स्पष्ट बहुमत नसल्याने राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आलं होतं. याबाबत बोलताना फडणवीस म्हणाले, राष्ट्रपती राजवट लागू करावं अशी पवारांची सूचना होती, त्याप्रमाणे या गोष्टी घडल्या. राष्ट्रपती राजवट लागू करण्यासाठी पवारांनी राज्यपालांना दिलेलं पत्र हे महत्त्वाचं होतं. या पत्रावर स्वाक्षरी करण्यापूर्वी पवारांनी त्यात काही बदल सुचवले होते. आता Sharad Pawar जर राज्यात राष्ट्रपती राजवट करणं हे त्यांच्या योजनेचा भाग नव्हता असं म्हणत असेल तरी त्यांच्या पत्रामुळेच ती लागू झाल्याचा दावा फडणवीस यांनी केलाय. त्यामुळे आता यावर पवार काय उत्तर देतात हे पाहावं लागणार आहे. भाजपसोबत जाण्यासाठी झालेल्या बैठकांना केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, उद्योगपती गौतम अदानी, फडणवीस, Sharad Pawar यांच्यासह मी देखील हजर होतो असं वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं होतं. आता सत्ता स्थापनेच्या बैठकीत उद्योगपती गौतम अदानी हे उपस्थित नव्हते असा गौप्यस्फोट उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केलाय. तसंच Sharad Pawar यांच्यासोबत झालेल्या बैठकीनंतर सत्ता स्थापनेची रणनीती ठरल्याचंही त्यांनी सांगितलंय. फडणवीस म्हणाले, अकरा नोव्हेंबर दोन हजार एकोणीस मध्ये मला Sharad Pawar यांचा फोन आला होता. अजित पवारांना तुमच्याकडे पाठवतो असं त्यांनी मला सांगितलं होतं. या बैठकीला Sharad Pawar आणि अमित शहा यांच्यासह अजित पवार, प्रफुल्ल पटेल उपस्थित होते. मात्र ही बैठक अदानी यांच्या निवासस्थानी झाली नाही आणि ते या बैठकीलाही उपस्थित नव्हते असं स्पष्टीकरण फडणवीसांनी दिलंय. पंतप्रधान Narendra Modi आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे दोन या महाराष्ट्राचे दोन दुश्मन असल्याची टीका शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केली आहे. दोघांनाही महाराष्ट्राचा विकास झालेला नकोय, मराठी माणसाचा विकास झालेला यांना नको असल्याचं राऊत म्हणाले.
सगळ्या गोष्टी हे दोघं महाराष्ट्रातून गुजरातमध्ये घेऊन जातात आणि महाराष्ट्राला कंगाल करून ठेवत असल्याचं राऊत म्हणाले. महाराष्ट्रात जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार येईल तेव्हा Narendra Modi केंद्रात सत्तेत नसतील हे लिहून घ्या, असं मोठं वक्तव्य देखील राऊतांनी केलंय. Narendra Modi आणि अमित शहा यापुढे तुमच्या पन्नास लोकांचं राजकारण महाराष्ट्रात चालणार नाही, असे राऊत म्हणाले. लाडकी बहीण योजनेवरून महायुतीच्या नेत्यांकडून वादग्रस्त वक्तव्य होत असताना हातकणंगलेमधील महायुती पुरस्कृत उमेदवार अशोकराव माने यांच्या सुनबाई आणि जयसिंगपूर शहराच्या माजी नगराध्यक्ष नीता दांडेकर माने यांनी पाचशे रुपयात महिन्याला घर चालतं, कुठे महागाई आहे असं बौद्धिक क्लास घेतलाय. त्या म्हणतात तेलाचा डबा पंधराशेचा बावीसशे केला. हे म्हणायला कोण बाई महिन्याला डबा संपवते? चार माणसांना महिन्याला खचून दीड किलो तेल लागतं. महागाईत वाढून वाढून किती वाढली आहे. भाजीपाल्याची नासाडी झाल्याने भाजीपाला महाग झालाय. महागाई वाढली असली तरी महिन्याला खचून पाचशे रुपयाच्या वर खर्च जाणार नाही आणि महागाई वाढली तरी खर्चाला भावांनी हजार रुपये दिलेत. पंधराशे मधले पाचशे गेले तरी एक हजार रुपये राहणार आहेतच. ही गोष्ट समजावून सांगितली पाहिजे. आम्ही हे करू या नावाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आलाय. या जाहीरनाम्यात महिलांची सुरक्षा, प्रशासन आणि उच्च शिक्षणात मराठीचा समावेश, मराठीचा अभिमान आणि सन्मान तसंच गड संवर्धन करण्यावर भर दिलाय. शिवाय आम्ही हे करू यापेक्षा कसं करू हे देखील आम्ही सांगितलं असल्याचं राज ठाकरे यावेळी म्हणाले. उद्धव ठाकरे यांनी निवडणूक अधिकाऱ्यांकडून होणाऱ्या सततच्या बॅग तपासणीच्या वरून टोला लगावलाय. उद्धव ठाकरे सिल्लोडमधील सभेला आले असता हेलिपॅडवर त्यांच्या बॅगांची तपासणी झाली नाही. यावरून ठाकरे म्हणाले की आज आल्यावर चुकल्यासारखं वाटलं. हेलिकॉप्टरमधून उतरताना बॅग तपासायलाच कोण आलं नाही. आपली बॅग तपासत नाही म्हणजे आपलं महत्त्व कमीच झालं की काय असं मला वाटलं, अशी खोचक टीका उद्धव ठाकरेंनी केली. मुख्यमंत्री पदाबाबत बोलताना Devendra Fadnavis म्हणाले की राज्यामध्ये महायुतीला दोन हजार एकोणीस पेक्षा मोठं यश मिळणार आहे. भाजपच्याही जास्त जागा निवडून येतील, त्यामुळे भाजपचाच मुख्यमंत्री व्हावा अशा कार्यकर्त्यांच्या भावना आहेत. परंतु महायुतीमध्ये मुख्यमंत्री पदासाठी कुठलीही शर्यत नाहीये आणि अशा शर्यतीमध्ये मी सहभागी नाही. राज्यामध्ये महायुतीला पुन्हा बहुमत मिळालं तर तिन्ही पक्षांचे नेते एकत्र बसून मुख्यमंत्री पदाबाबत निर्णय घेतील असंही फडणवीस म्हणाले. छत्रपती संभाजीनगर मध्य मतदारसंघात पदयात्रेदरम्यान असदुद्दीन ओवेसी यांनी भाजीपाल्याच्या दुकानावर जाऊन भाजीपाल्यांचे दर विचारत त्याची बेरीज केली. भाजीपाला खरेदीला जर आठशे रुपये लागत असतील तर दीड हजार रुपयांच्या लाडकी बहीण योजनेचा काय उपयोग, असा सवाल विचारत लाडकी बहीण योजनेवरून अनोख्या पद्धतीने सरकारवर टीका केली आहे. भाजप नेत्या पंकजा मुंडे धुळ्यातील सिंदखेडा येथे प्रचारासाठी आल्या होत्या. भाजप महायुतीचे उमेदवार जयकुमार रावल यांच्या प्रचारासाठी पंकजा मुंडे यांची सभा होती. त्या दरम्यान यांच्या हेलिकॉप्टरमधील बॅगांची तपासणी करण्यात आली आहे. अशाच महत्त्वाच्या घडामोडी आम्ही रोज तुमच्यासाठी घेऊन येत असतो. या तुमच्याकडून मिस होऊ नये यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका Sarkarnama.